भारत अमेरिका संबंध पॉझिटिव्ह ट्रेंडिंग आहेत आणि ते दोन्ही देशांमधील व्यापार भागीदारी वाढवण्याच्या बाजूने आहेत, असं भारताबद्दल एलॉन मस्क म्हणाले होते. साधारणतः जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिका दौरा केला होता. त्यावेळी ट्रम्प यांना भेटण्याबरोबरच ते मोदी यांनाही भेटले होते. त्यांच्यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा झाली होती, तसंच भारताचं कौतुकही केलेलं होतं. पण आता त्यांनी भारत सरकार विरोधातच एक मोठी कारवाई केली. आता हा वाद नेमका का उफाळून आलाय? यामुळे भारत अमेरिका संबंध ताणले जाणार का? एलॉन मस्क यांचं म्हणणं तरी काय आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अमेरिकेत ट्रम्प यांची सत्ता आली आणि संपूर्ण जग हादरलं. भारत आणि अमेरिकेचे चांगले संबंध आहेत, पण अमेरिकेनं भारतालाही न सोडता अशी काही धोरणं लावली ज्यामुळे या दोन देशांमध्ये तात्पुरता तणाव निर्माण झाला. त्यानंतर पंतप्रधान मोदी स्वतः अमेरिका दौरा करून आले, तेव्हा अमेरिका हा प्रदेश भारतासोबत व्यावसायिक संबंध वाढवू इच्छितो असंही अमेरिकेकडून सांगण्यात आलं होतं. पण आता हे राहिलं बाजूला, तर एलॉन मस्क यांनी थेट भारत सरकारवर केस लावली आहे. अमेरिकन उद्योजक एलॉन मस्क यांची सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असलेली कंपनी एक्सनं भारत सरकार विरुद्ध कर्नाटक हायकोर्टात खटला दाखल केलाय. यामध्ये एक्सनं बेकायदेशीर कंटेंट आणि अनकंट्रोल सेन्सरशिपला आव्हान दिलंय. दरम्यान भारत सरकार देखील अपशब्द आणि चुकीची भाषा शैली वापरल्यावर मस्क यांचा social media platform X artificial intelligence chatbot ग्रोकवर चौकशी लावण्याच्या तयारीत आहे. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि याचा भारत अमेरिका संबंधांवर काय परिणाम होऊ शकतो, हे जरा आपण सविस्तर जाणून घेऊया. एक्सनं केलेल्या खटल्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की केंद्र सरकार हे माहिती आणि तंत्रज्ञान कायद्याचा दुरुपयोग करून एक्सवरील मजकूर रोखतंय. यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते. एक्सनं आरोप करताना म्हटलंय की सहयोग नावाच्या पोर्टलद्वारे सरकारनं अशा प्रकारे कंटेंट रोखण्याची अवैध सिस्टीम तयार केली आहे. त्याचा वापर करून राज्य सरकार आणि पोलीस हे कंटेंट हटवण्याचे आदेश देऊ शकतात. मस्क यांच्या याचिकेत माहिती व तंत्रज्ञान कायद्यातील कलम 69(3)(b) च्या गैरवापराबद्दल आक्षेप नोंदवण्यात आलेत. आता हे कलम नेमकं आहे तरी काय, तर कलम 69(3)(b) हा कायदा इंटरनेटवरील इंटरमीडियरी म्हणजेच media platform, internet service providers, ISP, web hosting services यांना संरक्षण देतो. जर कोणी फेसबुक, ट्विटर किंवा इतर कोणत्याही प्लॅटफॉर्मवर काही चुकीचा किंवा बेकायदेशीर माहिती टाकली तर त्या माहितीवर कंपनीला जबाबदार धरता येणार नाही, कारण ती माहिती युजरनं पोस्ट केली आहे. पण यालाही काही अटी आहेत. कलम 69(3)(b) म्हणतो की जर सरकार किंवा कोर्टानं एखाद्या प्लॅटफॉर्मला काही विशिष्ट पोस्ट किंवा माहिती बेकायदेशीर असल्याचं सांगितलं आणि ती लगेचच हटवण्यास सांगितलं तर त्या प्लॅटफॉर्मनं ती माहिती काढून टाकली पाहिजे.
जर त्यांनी तसं केलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. म्हणजेच सपोज फेसबुकवर कोणी खोट्या बातम्या पसरवल्या, जसं की सरकारनं नवीन चलन नोटा रद्द केल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की ही अफवा आहे आणि यामुळे लोकांमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. यावर कारवाई करण्यासाठी सरकारनं फेसबुकला ही पोस्ट लगेच हटवण्यास सांगितली आणि फेसबुकनं तसं केलं नाही तर फेसबुकला सुद्धा या बाबतीत जबाबदार धरलं जाऊ शकतं. यात महत्त्वाचं असं की कोणत्याही सोशल मीडिया किंवा इंटरनेट कंपनीला लगेच कोणतीही माहिती बेकायदेशीर ठरवून काढता येणार नाही. सरकार किंवा न्यायालयानं स्पष्ट आदेश दिल्यावरच त्यांनी ती हटवली पाहिजे. जर त्यांनी हटवली नाही तर त्या कंपनीला कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागतं. असा हा कायदा असला तरीही सरकार मात्र बेलगाम पोस्ट हटवण्यावर भर देत असताना दिसतंय आणि म्हणूनच एलॉन मस्क यांनी हा खटला दाखल केलाय. आता इथे प्रश्न हा येतो की या खटल्यामुळे भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या संबंधांवर काय परिणाम होऊ शकतो? बेसिकली हा खटला आणि या खटल्याचा परिणाम हा भारतातील सोशल मीडिया ॲप्सशी संबंधित आहे. पण जर या खटल्यानं मोठं रूप धारण केलं तर याचा परिणाम हा भारत आणि अमेरिकेच्या व्यावसायिक संबंधांवर सुद्धा होऊ शकतो. आता तो कसा? तर जर एक्सनं केस जिंकली तर ते Google, Meta, Facebook, Instagram, WhatsApp आणि मायक्रोसॉफ्ट सारख्या इतर टेक दिग्गजांसाठी भारतीय डिजिटल कायद्यांना आव्हान देण्यासाठी एक आदर्श ठेवू शकतं. जर भारतानं नियम आणखीन कडक केले तर या कंपन्यांना अधिक कठोर कामकाजाच्या परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे त्यांच्या देशातील व्यावसायिक हितसंबंधांवर परिणाम होऊ शकतो. अमेरिकन सरकारनं अनेकदा परदेशातील प्रतिबंधात्मक नियमांविरुद्ध त्यांच्या तंत्रज्ञान कंपन्यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे जर हे प्रकरण वाढलं तर अमेरिका राजनैतिक हस्तक्षेप करू शकते. भारताच्या IT आणि डिजिटल अर्थव्यवस्थेत अमेरिका हा एक प्रमुख गुंतवणूकदार आहे. जर भारतानं ऑनलाईन नियम आणखीन कडक केले तर ते अमेरिकन टेक गुंतवणूकदारांना आणि कंपन्यांना भारतात विस्तार करण्यापासून थांबवू शकतात. याचा परिणाम हा भारतातील स्टार्टअप्स इकोसिस्टमवरही होऊ शकतो, जी मोठ्या प्रमाणात अमेरिकन व्हेंचर कॅपिटलवर अवलंबून आहे. एलॉन मस्क हे केवळ एक्सचे मालक नाहीत तर स्टारलिंक आणि टेस्ला देखील चालवतात. या दोघांचेही भारतीय बाजारपेठेत हितसंबंध आहेत. भारताच्या दूरसंचार नियामक म्हणजेच ट्रायने अलीकडेच मस्क यांची 20 वर्षांच्या सॅटेलाइट ब्रॉडबँड स्पेक्ट्रम परवान्याची विनंती नाकारली आणि त्याऐवजी ती 5 वर्षांपर्यंत मर्यादित केली. दुसरीकडे मस्क यांनी भारतात टेस्ला कारखाने उभारण्यात रस दाखवलाय. पण जर या खटल्याच्या संघर्षांमुळे संबंध ताणले गेले तर टेस्लाच्या प्रवेशास उशीर होऊ शकतो किंवा स्ट्रॅटर्जिकल अडथळे येऊ शकतात. जर मस्क यांची कंपनी केस जिंकली तर यामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील कंटेंट सेन्सॉर करण्याच्या भारत सरकारच्या अधिकारावर मर्यादा येतील, मेटा म्हणजेच Facebook, WhatsApp, Google, YouTube search यांसारख्या इतर कंपन्या भारताच्या डिजिटल कायद्यांना आव्हान देऊ शकतात. सरकारी नियंत्रण आणि व्यवसाय स्वातंत्र्य यांचा समतोल साधण्यासाठी भारत IT नियमांमध्ये बदल करू शकतो. जर भारत सरकार केस जिंकलं तर यामुळे परदेशी प्लॅटफॉर्मवरील कंटेंटचं नियमन करण्याची भारताची क्षमता बळकट होईल. एक्स, मेटा आणि गुगल यांसारख्या कंपन्या कंटेंट काढून टाकण्याच्या आदेशांचं पालन करू शकतात किंवा भारतातील त्यांचं कामकाज कमी करू शकतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि डिजिटल व्यवसायावरील निर्बंधांचा हवाला देऊन अमेरिकन सरकार व्यापार वाटाघाटींद्वारे भारतावर दबाव आणू शकतं आणि भारत अमेरिकेचे आर्थिक संरक्षण आणि भूराजकीय संबंध मजबूत आहेत. त्यामुळे जरी या प्रकरणामुळे तंत्रज्ञान क्षेत्रात तणाव निर्माण झाला तरी एकूण संबंधांना लक्षणीयरित्या हानी पोहोचण्याची शक्यता नाही. तरीही एलॉन मस्क यांच्या भारतातील इतर व्यावसायिक हितसंबंधांवर, जसं की स्टारलिंक याच्यावर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे या खटल्यात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? हा खटला नेमकं कोण जिंकणार, एलॉन मस्क की भारत सरकार? भारत सरकारच्या या बेकायदेशीररित्या कोणताही कंटेंट काढून टाकण्याला तुमचा सपोर्ट आहे का? हे तुम्हाला योग्य वाटतं का? यामुळे खरंच अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते का? याचा तुम्ही कधी अनुभव घेतलाय का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.